अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, असे अनेक स्वामी भक्त असतात ज्यांना खूप स्वामी सेवा ताई आम्ही खूप स्वामी सेवा करतोय, खूप गुरुचरित्र केलेले आहेत, खूप स्वामीचरित्र सारामृत केलेले आहेत, आम्ही दररोजची नित्यसेवासुद्धा आमची चालू आहे, तरीसुद्धा आम्हाला अनुभव येत नाहीत किंवा तरीसुद्धा आम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही आहे किंवा आमच्या इच्छा मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होत नाहीत. बघा, आपण अर्थात प्रापंचिक माणसं आहोत, अर्थात संसारिक माणसं आहोत आणि या संसारामध्ये प्रपंचामध्ये आपल्याला अनेक समस्या असतात. मग त्या समस्यांमध्ये मुलं बाळ होत न होणे किंवा नोकरी न लागणे, जॉबमध्ये प्रमोशन न होणे, विवाह जमत नाही आहे, नोकरी लागत नाही आहे, बाहेर पैसे अडकलेले आहेत ते मिळत नाही आहेत, नवरा बायकोंचं पटत नाही आहे किंवा इतकं भांडण होतं की अगदी घटस्फोटापर्यंत आलेलं आहे. त्याचबरोबर घरामध्ये कुणाचंच कुणाशी पटत नाही, घरामध्ये करणीबाधेचा वास आहे, नकारात्मकतेचा वास आहे, घरामध्ये कितीही पैसा आला तरी पैसा टिकत नाही आहे, मुलं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, हट्टीपणा करतात, घरामध्ये एक अशांतता आहे, घरामध्ये सुखसमृद्धी नाही आहे, शांतता नाही आहे, अशा प्रकारच्या बऱ्याच अडचणी आपल्याला असतात. त्या अडचणीतून मुक्त होण्यासाठी, त्या समस्यांचं निवारण होण्यासाठी आपण स्वामींची सेवा करत असतो. का तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा, यासाठी आपण स्वामींच्या अनेक सेवा करत असतो. बघा, काही असे लोक आहेत ज्यांचे खूप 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 मोठे गंभीर प्रश्न आहेत, मोठी मोठी संकटं त्यांच्यावरती आहेत आणि ते लोक जे आहेत ते म्हणजे ते भक्त जे आहेत त्या संकटातून त्यांना बाहेर पडण्यासाठी अजिबात कुठेच कोणताच मार्ग दिसत नाही आहे. तर असे लोक काय करतात, स्वामींच्या केंद्रामध्ये जातात, मठात जातात, तिथून सेवेकरांच्याकडून ते सेवा घेतात आणि घरी येऊन सेवा करतात. काही लोक प्रत्यक्ष गुरुमाऊलींच्याकडे म्हणजे दिंडोरीला जातात. स्वतः मी दिंडोरीला गुरुमाऊलींच्याकडे गेले होते, तिथून माऊलींच्याकडे सेवा घेतली. ती सेवा मी घरी येऊन 4 महिने केली होती, पण 4 महिन्यातच मला खूप सुंदर अनुभव आला. पण काही असे लोक असतात की कितीही मनापासून सेवा केली, कितीही म्हणजे दिंडोरीला जाऊन जरी सेवा घेतली, घरात येऊन केली, तरीसुद्धा त्यांना अनुभव येत नाहीत. तर काही लोक असे असतात ज्यांना एका आठवड्यात, एका महिन्यात लगेचच अनुभव येतात, पण एकेकांना एक एक वर्ष जरी सेवा केली तरी त्यांना अनुभव येत नाही. तर असं का होतं? बघा, अनुभव येत नाही याचं कारण आपण स्वामींना जबाबदार धरायचं नाही. त्या अनुभव का येत नाही तर त्याला आपलेच कर्म जबाबदार असतात, आपलेच प्रारब्ध त्याचे जबाबदार असतात, म्हणून आपल्याला अनुभव येत नसतात. मग आता अनुभव येत नाहीत, मग कोणती सेवा करायची बरं? तर अशा लोकांसाठी, अशा भक्तांसाठी ज्यांना कितीही सेवा केली तरी अनुभव येत नाहीत, अशा भक्तांसाठी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी एक अतिशय साधी सोपी पण इतकी प्रभावी सेवा सांगितलेली आहे. अगदी कोणीही ही सेवा करू शकतं. ज्यांना खरंच कितीही स्वामींची सेवा केली तरी त्यांना अनुभव येत नाहीत, त्यांनी ही सेवा करून बघा. तुमचा कितीही मोठा प्रश्न असेल, कितीही गंभीर प्रश्न असेल, तुम्हाला त्या प्रश्नातून, त्या संकटातून स्वामी बाहेर काढतीलच. इतकी प्रभावी ही सेवा आहे. प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी ज्यांना स्वामींचे म्हणजे सेवा करूनही अनुभव येत नाहीत त्यांच्यासाठी ही सेवा दिलेली आहे. खूप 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 प्रभावी सेवा आहे.
या सेवेची ताकद खूप मोठी आहे. तर या सेवेचा जो आता सेवा कोणती आहे ती तुम्हाला मी पुढे सांगेलच, पण त्या सेवेचा एक छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, हा अनुभव जो आहे तो मी गेल्या व्हिडिओ म्हणजे गेल्या काही महिन्यांच्या मागेसुद्धा एकदा शेअर केला होता. बराच चांगला प्रतिसाद त्या व्हिडिओला मिळाला आणि अनेकांनी हा अनुभव जो आहे तो ऐकला असेल. पण तरीसुद्धा मी परत एकदा थोडक्यात मी हा अनुभव सांगते. बघा, आपल्या गुरुमाऊलींचे स्वामींचे सत्संग अनेक ठिकाणी भरत असतात. तर औरंगाबादमध्ये असाच स्वामींचा एक सत्संग भरला होता आणि त्या सत्संगामध्ये एका आजोबांनी हा अनुभव शेअर केला होता. तर त्या आजोबांचा एक मोठा गंभीर प्रश्न होता आणि तो प्रश्न सुटण्यासाठी आजोबा जे होते माऊलींच्याकडे गेले होते आणि गुरुमाऊलींनी ही सेवा जी आहे ती या आजोबांना दिली होती. तर आता आजोबांचा प्रश्न काय होता? बघा, आजोबांचा नातू होता, तो नातू 3 दिवसापूर्वी हरवला होता आणि आजोबांना त्यांच्या नातवाशिवाय या जगामध्ये कोणीही नव्हतं. आजोबा आणि नातू हे एकमेकांचे आधार होते. तर खूप शोधाशोध केली, सगळीकडे शोधलं, सगळीकडे म्हणजे खूप शोधाशोध केली तरीही आजोबांना त्यांचा नातू सापडला नाही. शेवटी आजोबा निराश झाले, दुःखी झाले आणि गुरुमाऊलींच्याकडे गेले. गुरुमाऊलींच्या समोर त्यांनी त्यांचा प्रश्न मांडला. त्यांनी आजोबा माऊलींना म्हणाले की माऊली, माझा नातू जो आहे तो 3 दिवसापूर्वी हरवलेला आहे, अजूनही त्याचा पत्ता लागत नाही आहे आणि माझ्या नातवाशिवाय मला या जगामध्ये कुणीच नाही आहे. तर आजोबा खूप म्हणजे रडत होते. तर गुरुमाऊलींनी त्यांना एक बळ दिलं, आधार दिला आणि ही सेवा जी आहे ती अगदी साधी सोपी सेवा गुरुमाऊलींनी त्या आजोबांना करायला सांगितली. अगदी 40 दिवस आजोबा तुम्ही ही सेवा करा असं गुरुमाऊलींनी सांगितलं आणि पुढच्या 41व्या दिवशी, 42व्या दिवशी तुम्ही तुमच्या नातवासोबत माझ्या दर्शनाला याल अशी गॅरंटी गुरुमाऊलींनी प्रत्यक्ष त्या आजोबांना दिली. तर आजोबांनी ती सेवा घेतली आणि त्याचबरोबर गुरुमाऊलींनी जी आपल्या सत्संगाची ज्या पत्रिका असतात बघा, ज्या आपण घरामध्ये वाटत असतो, आज इकडे सत्संग आहे अशा ज्या पत्रिका आपण छापत असतो, त्या छापलेल्या ज्या पत्रिकांचा गट्टा एक गट्टा गुरुमाऊलींनी आजोबांना दिला आणि आजोबांना सांगितलं की तुम्ही ही सेवा पण करा आणि ह्या ज्या पत्रिका आहेत त्या तुम्ही घरी जाता जाता प्रत्येक घरामध्ये देत देत जावा, वाटत जावा. ह्या पत्रिका तुम्हाला प्रत्येक घरामध्ये वाटायच्या आहेत, अशी ही पण सेवा सांगितली आणि ती दुसरी सेवा पण सांगितली. तर आजोबांनी ती ज्या पत्रिका होत्या त्या घेतल्या आणि प्रत्येक घरात वाटत वाटत ते गेले आणि शेवटी एक पत्रिका उरली होती ती आजोबांनी त्यांच्या स्वतःच्या घरात नेऊन ठेवली आणि त्यांनी त्या सेवेला चालू केलं. 40 दिवसाची ही सेवा होती, ती सेवा आजोबांनी निशंकपणाने म्हणजे चालू ठेवली आणि त्या सेवेचं जे फळ होतं ते आजोबांना 41व्या दिवशीच मिळालं. बघा, 40 दिवसाची सेवा पूर्ण झाली आणि 41व्या दिवशी मध्यरात्री तुम्हाला म्हणजे अक्षरशः अनुभव ऐकून माझ्या प्रत्यक्ष अंगावरती काटे आले होते. तर 40 दिवसाची पूर्ण सेवा झाल्यानंतर 41व्या दिवशी मध्यरात्री 2 वाजता, 2-3च्या दरम्यान आजोबांची जी घराची म्हणजे दाराची कडी होती ती अचानक खटखट खटखट वाजायला लागली. आजोबा म्हणजे घाबरले की एवढ्या रात्री कोण आलं असेल बरं. तर प्रत्यक्ष आजोबांनी ते दरवाजा उघडला. दरवाजासमोर प्रत्यक्ष त्यांचा नातू उभारलेला होता. त्यांना म्हणजे नातवाला बघून आजोबांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी पहिल्यांदा नातवाला घरामध्ये घेतलं, मिठी मारली आणि म्हणजे गुरुमाऊलींचे स्वामींचे आभार मानले. पहिल्यांदा स्वामींच्या फोटोसमोर जाऊन स्वामींना नमस्कार केला आणि ही ती सेवा होती, ती सेवा पूर्ण झाल्या झाल्या त्यांचा नातू परत आला. त्यांच्या सेवेचं फळ त्यांना मिळालं बघा. आणि त्यानंतर घरात नातू आल्यानंतर ते जे पत्रक होतं बघा, जे आजोबांनी त्यांच्या घरामध्ये एक ती पत्रिका ठेवली होती, ती पत्रिका जी आहे ती त्या नातवाला दिसली. तर तो नातू जो आहे, तर आजोबांनी विचारलं की तू इतके दिवस कुठे होतास? तर तो नातू म्हणला, त्या नातवाने ती पत्रिका हातात घेतली आणि त्या पत्रिकेवरती स्वामींचा आणि गुरुमाऊलींचा फोटो होता. तर तो नातू असा म्हणाला की आजोबा, मी इतके दिवस या आजोबांच्या सोबत होतो, इतके दिवस मी आजोबांच्या सहवासात होतो, हे आजोबा माझ्या सोबत होते आणि या आजोबांनीच मला इथवर आणून सोडलं. तर अक्षरशः ऐकून असा अंगावर काटा आला होता आणि आजोबा हा अनुभव सांगत होते, ते प्रत्यक्ष सगळ्या जनसमुदायाच्या डोळ्यात पाणी आलं होतं, प्रत्येकाच्या अंगावर शहारे आले होते. इतका हा म्हणजे अनुभव सुंदर होता. प्रत्यक्ष आजोबांनी हा अनुभव त्यांचा शेअर केला होता. खरंच हा अनुभव खूप म्हणजे असा अंगावर खरंच काटे आणणारा आहे. आणि प्रत्यक्ष स्वामी, प्रत्यक्ष गुरुमाऊली त्या नातवासोबत होते, त्याची काळजी घेत होते. म्हणून म्हणतो बघा, तुम्ही कितीही अडचणी आल्या, कितीही दुःख संकट आले तरीही स्वामींची सेवा सोडायची नाही, सेवा करत राहायची, कधी ना कधी त्याचं फळ आपल्याला मिळतच असतं. तर आता हा अनुभव झाला. तर आता ही सेवा कोणती आहे? तर तुम्हाला कितीही सेवा केली तरी तुम्हाला जर अनुभव येत नसेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. नक्कीच तुम्हाला तुमचं कितीही मोठं संकट असेल त्या संकटातून तुम्हाला आता ह्या आजोबांचं किती मोठं संकट होतं तरीसुद्धा त्या संकटातून या सेवेने त्यांना तारलं, त्यांचा नातू त्यांना परत मिळाला. तर ही सेवा जी आहे ती उदबत्तीची सेवा आहे. सेवा जी आहे ती खूप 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 साधी सोपी, अगदी करायला काही पूजा मांडणी करायची आहे अगदी असं काही नाही. फक्त तुम्हाला स्वामींच्या पुढे बसायचं आहे. बघा, स्वामींच्या पुढे बसून 2 अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. अगदी तुम्ही कधीही सेवा तुमच्या वेळेनुसार कधीही ही सेवा करू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही करू शकता. असं काही याला बंधन नाही की या स्पेसिफिक वेळामध्ये केलं पाहिजे. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. आता सेवा करत असताना पहिल्यांदा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता, पण संकल्पयुक्त करण्यापेक्षा दररोज जर तुम्ही ही सेवा केली तर अतिशय उत्तम. बघा, आता स्वामींच्या पुढे आता ही सेवा करत असताना आपल्याला आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो स्वामींची मूर्ती असलीच पाहिजे तरच बघा आपल्याला बघा आपण सेवा अर्थात आपली जी सेवा आहे ती महाराजांच्यापर्यंत महाराजांना दिसणं, अर्थात आपण जी सेवा करत असतो ती महाराजांना दिसतच असते, पण आपल्या घरावर परिवारावर आशीर्वाद राहण्यासाठी, महाराजांचं कृपाछत्र आपल्या घरावर राहण्यासाठी महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असलंच पाहिजे. छोटा मोठा छोटी मोठी मूर्ती फोटो आपल्या घरामध्ये असलीच पाहिजे. आता ही सेवा करत असताना तुम्हाला पहिल्यांदा बसण्यासाठी एक आसन घ्यायचं, पाट सतरंजी घ्यायचं, 2 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आणि त्यानंतर पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, मनाने तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ हा स्वामींचा षडाक्षरी मंत्र जो आहे तो तुम्हाला जपायचा आहे. बघा स्वामींच्या नामस्मरणामध्ये जी ताकद आहे ती कोणत्याच सेवेत नाही असं म्हटलं जातं. तुम्ही स्वामींचं नामस्मरण, तुमच्या स्वामींचं नामस्मरण तुम्हाला तुमच्या कोणत्याही कितीही मोठ्याही संकटातून बाहेर काढू शकतं, इतकी स्वामींच्या नामस्मरणामध्ये ताकद आहे. अगदी काम करत करत सुद्धा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता, पण ही सेवा जी आहे तुम्हाला एका ठिकाणी बसूनच करायची आहे. आता सेवा करताना तुम्हाला हातात माळ घ्यायची आहे का, तर अजिबात नाही. फक्त 2 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आणि त्या अगरबत्ती जोपर्यंत संपत नाही, जोपर्यंत त्या अगरबत्ती चालू आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. पण नामस्मरण करताना तुमचं सगळं चित्त, सगळं मन जे आहे ते नामस्मरणामध्ये असलं पाहिजे. चिंतन पूर्ण मन श्रद्धेने विश्वासाने हे नामस्मरण केलं पाहिजे. बघा तरच त्या सेवेला अर्थ आहे, नाहीतर काही नाही. तुम्ही नामस्मरण करताय पण तुमचं मन एकीकडे आहे, माझा मुलगा जेवला असेल की नाही, माझी मुलगी जेवली असेल की नाही, माझे मिस्टर घरी आले का, मग धुणं धुवायचं आहे, भांडी घासायची आहे, घरातला स्वयंपाक करायचा आहे, अजिबात नाही. तुमचं सगळं चित्त जे आहे ते स्वामींच्या नामस्मरणामध्ये आहे. सगळं लक्ष जे स्वामींच्या नामस्मरणामध्ये असलं पाहिजे. माझा संसार, प्रपंच, मुलगा सगळं बाजूला ठेवायचं 15 मिनटं आणि मग ही सेवा चालू करायची आहे. फक्त स्वामी, माझं नामस्मरण, माझी सेवा आणि मी, इतकंच तुमचं लक्ष असलं पाहिजे आणि एवढंच तुमचं लक्ष असलं पाहिजे आणि तरच तुम्हाला या सेवेचं फळ मिळेल, अन्यथा मिळणार नाही. बघा एकाग्र चित्तेने, मन लावून शांत चित्तेने तुम्ही जर ही सेवा कराल तर नक्कीच कोणत्याही कितीही मोठ्याही संकटातून तुम्हाला ही सेवा बाहेर काढेल याची गॅरंटी मी देते. आणि प्रत्यक्ष मी काय, गुरुमाऊलींनी स्वतः अशा म्हणजे स्वामी भक्तांना ही सेवा दिलेली आहे. खरंच जर तुम्ही खूप सेवा करताय तरीही तुम्हाला सेवेचे फळ मिळत नसेल, अनुभव येत नसेल, तर तुम्ही आजपासून गुरुवारपासून कधीही पासून तुम्ही ही सेवा चालू करू शकता. अगदी असं काय नाही की याच दिवसापासून चालू केले पाहिजे, की कोणत्याही दिवसापासून कोणत्याही वेळेत तुम्ही ही सेवा चालू करू शकता. फक्त सेवा चालू करण्यापूर्वी तुमची जी काही इच्छा आहे, समस्या आहे ती महाराजांना बोलून दाखवायची. बघा अर्थात महाराज सगळं जाणत असतात, आपल्या मनातलं, आपल्या घरातलं सगळं महाराजांना माहीत असतं, पण तरीसुद्धा आपण जी सेवा चालू करणार आहे, कशासाठी करणार आहे ते महाराजांना बोलायचं, प्रार्थना करायची आणि मग सेवेला चालू करायचं.
आणि त्यानंतर ही सेवा चालू केल्यानंतर बघा तुम्हाला 100% नव्हे 101% अनुभव येणार म्हणजे येणारच. इतकी प्रभावी सेवा आहे, नक्की करून बघा आणि अनुभव, आणि तुम्हाला खरंच ही सेवा केल्यानंतर अनुभव आले तर नक्की शेअर कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ अगदी छोटीशी माहिती होती, तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.